अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार. सर्वप्रथम माझ्या सगळ्या स्वामी भक्तांना आज असणाऱ्या चैत्र पौर्णिमेच्या आणि श्री हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. भक्तांनो बघा, प्रत्येक वर्षी चैत्र पौर्णिमेला श्री हनुमान जयंतीचा सण आपण साजरा करत असतो. हा दिवस उपाय आणि सेवा करण्यासाठी खूप प्रभावी असतो. हा दिवस श्री हनुमानांना प्रसन्न करण्यासाठी, घरातील नकारात्मकता दूर करण्यासाठी, इडापिडा, संकट, क्लेश, कलह, शत्रुपिडेला कायमचं नष्ट करण्यासाठी हा दिवस अत्यंत प्रभावी मानला जातो. आपल्यापैकी असंख्य लोकांच्या आयुष्यात शत्रुबाधेचा त्रास असतो. आपण खूप प्रयत्न करतो, खूप सेवा करतो, उपाय करतो, पण बऱ्याच वेळा ही शत्रुपीडा हटत नाही, बऱ्याच वेळा ही शत्रुबाधा संपत नाही. बघा, बऱ्याच वेळा आपल्याला आपला शत्रू माहिती असतो, तर आपल्याला कित्येक वेळाला आपला शत्रू माहितीही नसतो. असा माहिती असणारा किंवा माहिती नसणारा जो कुठला शत्रू असेल, जो तुम्हाला त्रास देत असेल, तुमच्या मागे काहीतरी तांत्रिक बाधा लावत असेल, तुम्हाला सतत कामात अडथळे आणत असेल, प्रत्येक गोष्टीत तुम्हाला अपयश आणत असेल, सतत तुम्हाला नजर लावत असेल, तुम्हाला टार्गेट करत असेल, तुम्हाला सतत त्रास देत असेल, अशा प्रत्येक शत्रूला नष्ट करण्यासाठी आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आज श्री हनुमान जयंतीच्या दिवशी म्हणजे या चैत्र पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी कापूर सोबत तुम्ही ह्या काही वस्तू जाळल्या आणि या वस्तूंचा धूर जर तुम्ही तुमच्या घरामध्ये केला तर त्या वस्तूंसोबत तुमच्या घरातील शत्रुपीडा, तुमच्या आयुष्यातील शत्रुपीडा, नकारात्मकता, अवलक्ष्मी, कलह, क्लेश, जे काही तुमच्या आयुष्यात वाईट असेल ते सगळं काही जळून जाईल. आणि जेव्हा तुमच्या आयुष्यातून सगळं वाईट जळून जाईल, नष्ट होईल, त्यानंतर तुमच्या आयुष्यात सगळं चांगलं व्हायला सुरुवात होईल. बघा, सगळ्यात पहिली गोष्ट तुम्हाला मी सांगणार आहे ती शत्रूला संपवण्यासाठीच आहे. दोन ते तीन उपाय सांगणार आहे, तिघांपैकी कुठलाही उपाय तुम्ही करू शकता. आज संध्याकाळी एक सहा साडेसहाच्या दरम्यान सहा साडेसहाच्या दरम्यान एक छोटी वाटी किंवा एक छोटं भांडं घ्यायचं, ज्यात नेहमी तुम्ही कापूर जळता ते भांडं घ्या. त्यामध्ये एक चिमूटभर पिवळ्या मोहऱ्या घाला. चिमूटभर पिवळी मोहरी नसेल, काळी मोहरी प्रत्येकाच्या घरात असते, कारण आपण ती फोडणीसाठी, डाळीसाठी ती वापरतो. काळी किंवा पिवळी कुठलीही मोहरी असेल ती तुम्हाला एका वाटीमध्ये ठेवायची आहे. त्यामध्ये तुम्हाला एक दोन ते तीन कापराच्या वड्या घालायच्या आहेत. यानंतर तुम्हाला सात लवंगा घ्यायच्या आहेत, पण सातही लवंगा तुम्हाला हनुमानाच्या मंदिरात आधी घेऊन जायच्या आहेत. उपाय नीट ऐका. सात लवंगा हनुमानाच्या मंदिरात घेऊन जायच्या. हनुमानाच्या मंदिरात जाऊन ह्या सात लवंगा हनुमानांना अर्पण करायच्या. अर्पण करून हनुमानाचा जो शेंदूर असतो तो सातही लवंगांना लावायचा. सातही लवंगांना हनुमानांना चढवलेला शेंदूर लावायचा आणि त्यानंतर सातही लवंगा घरी घेऊन यायच्या आणि घरी आणलेल्या ह्या सातही लवंगा त्या कापराच्या वाटीमध्ये घालायच्या.
थोडे मोहरी, कापराच्या वड्या आणि त्याच्यामध्ये ह्या सात लवंगा. ठीक आहे. त्यानंतर ह्या लवंगा वरती अजून दोन चार कापराच्या वड्या टाकायच्या आणि हे प्रज्वलित करायचं. आता हे पेटवल्यानंतर तुम्हाला घराच्या दक्षिण दिशेला ठेवायचे. आपल्या घराच्या जो दक्षिण भाग असेल त्या दक्षिण भागात, घरभर फिरवू नका, घराच्या दक्षिण भागात, कारण दक्षिण भाग हा नकारात्मकता दूर करण्यासाठी, दक्षिण भाग हा शत्रूला दूर करण्यासाठी, बाधा किंवा ज्या वाईट शक्ती आहेत त्यांना त्यांचा नाश करण्यासाठी हा दक्षिण भाग खूप महत्त्वाचा. म्हणजे दक्षिण भागच असतो की ज्या भागात केलेल्या अशा सेवा ज्या आहेत त्या पटकन प्रभावी ठरतात. म्हणून दक्षिण भागात तुम्हाला कापूर आणि त्याच्यासोबत या वस्तू जाळायच्या आहेत. तिथे आसन घालून बसायचं आहे. संपूर्ण लवंगा जाळेपर्यंत त्यामध्ये कापूर टाकतच राहायचं आहे आणि तिथे बसून तुम्हाला बजरंग बाण याचं पठण करायचं आहे. तुम्हाला बजरंग बाण येत नसेल तर तुम्ही संकटमोचन जे हनुमानाचे मंत्र स्तोत्र आहेत ते म्हणू शकता. तेही तुम्हाला येत नसेल तर मग अशा वेळेस तुम्ही मारुती स्तोत्र, भीमरूपी महारुद्र वज्र हनुमान वारती हे जे <clears throat> हनुमानाचे स्तोत्र आहेत तुम्ही ते म्हणू शकता. आता तेही येत नसेल तर तुम्ही हनुमान चालीसा म्हटलं तरीही चालेल. हनुमानांची सेवा करायची आहे, तिथे बसून संपूर्ण त्या लवंगा जळेपर्यंत तिथेच बसायचं आहे. जेव्हा त्या लवंगांची पूर्ण राख होईल, संपूर्ण लवंगांची राख होईल, तेव्हा ती राख घराच्या बाहेर घेऊन जायची आणि दक्षिण दिशेला फुंक मारून ही संपूर्ण राख शत्रूच्या नावाने फुंकून टाकायची, उडून टाकायची. आता समजा असं मी घेतलेलं आहे तर सर्वात सुरुवातीला तुम्हाला म्हणायचं आहे, माझ्या आयुष्यात असणारा मनीष नावाचा शत्रू आजपासून माझ्या आयुष्यातून नष्ट होत आहे आणि फुंक मारायची. आता मनीषच्या ऐवजी तुमचं तुमचं तुम्हाला जे काही नाव घ्यायचं आहे ते घ्या आणि फुंक मारून ही राख जी आहे ती उडवून टाका. ठीक आहे, ही पहिली गोष्ट. दुसरा उपाय तुम्हाला मी सांगणार आहे सकारात्मकता येण्यासाठी, लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, कुलदेवीची कृपा होण्यासाठी. कारण बघा चैत्र पौर्णिमा आहे, कुलदेवीचा दिवस आहे, कुलदेवीला प्रसन्न करणारा दिवस आहे, कुलदेवीचा प्रभाव असणारा हा दिवस आहे. म्हणून तुम्हाला दुसरा उपाय जो करायचा आहे तो लक्ष्मीला, कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी, पैशांच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी काय करायचं आहे तर तुम्हाला एक छोटीशी प्लेट, एक छोटी प्लेट किंवा मातीचं भांडं असेल ज्यात तुम्ही कापूर जळता ते भांडं घ्यायचं आहे. घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर, उंबरठ्याच्या समोर, शक्य नसेल तुम्हाला उंबरठ्यासमोर तर देवघराच्या समोर ही प्लेट किंवा वाटी तुम्हाला ठेवायची आहे. त्यामध्ये सुरुवातीला थोडेसे तांदळाचे दाणे घालायचे आहेत. त्याच्यानंतर त्या तांदळाच्या दाण्यावरती दोन कापराच्या वड्या घालायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला घालायच्या आहेत काळ्या रंगाच्या वेलच्या, सात काळ्या रंगाच्या वेलच्या. वेलच्या नसतील तर तुम्ही सॉरी काळ्या वेलच्या नसेल तुम्ही हिरव्या वेलच्या घातल्या तरीही चालतील, पण काळी वेलची ही नकारात्मकता ही पटकन दूर करते आणि सकारात्मकता पटकन शोषते. म्हणून काळी असेल तर उत्तम, नसेल तर तुम्ही हिरवी वेलची घेतली तरीही चालेल. सातही वेलच्या त्या वाटीत टाकण्यापूर्वी फक्त कुलदेवीचं स्मरण करा. कुलदेवी माहिती नसेल तर ओम ह्रीम क्लीम चामुंडाय विचे या नवारण मंत्राचा जप करा.
सात वेलच्या त्या वाटीत टाकल्यानंतर तुम्हाला त्याच्यावरती एक जायफळ ठेवायचं आहे. अख्खं छान असणारं एक जायफळ ठेवायचं आहे आणि तुम्हाला पुन्हा त्याच्यावरती कापराच्या वड्यात ठेवून आता हे प्रज्वलित करायचं आहे. एक किंचित असा म्हणजे किंचित जरी शेक जायफळाला लागला आणि त्याचा सुगंध तुमच्या घरात पसरला, समजून जा अवलक्ष्मी घराच्या बाहेर गेली आणि लक्ष्मीची प्राप्ती झाली. आता संपूर्ण जळेल असं नाही, जेवढं जळेल तेवढं जळेल, अर्धमर्ध काही शिल्लक राहिलं तर ते घराच्या बाहेर घेऊन जा, एखाद्या झाडाखाली ते टाकून द्या. पण लवंग सॉरी वेलची वेलच्या ज्या त्या सगळ्या जळून जातील. संपूर्ण वेलच्या जळाल्या आणि जायफळाला एक थोडासा जरी अग्नीचा स्पर्श झाला आणि त्यातून थोडासा जरी वास किंवा थोडासा तरी धूर आपल्या घरामध्ये आला तर त्या क्षणापासून तुमच्या नशिबाचे दरवाजे खुले होतील. घरात असणारी अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाऊन तुमच्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होईल, लक्ष्मीची प्राप्ती होईल, कुलदेवी नेहमी तुमच्याकडे प्रसन्न राहील. फक्त हे प्रज्वलित असताना कंटिन्यू जळेपर्यंत, संपेपर्यंत, अग्नी विझेपर्यंत तुम्हाला तुमच्या कुलदेवीचं जे स्मरण आहे ते करायचं आहे. कुलदेवी माहीत नसेल तर पुन्हा एकदा सांगते, नवारण मंत्र ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विचे या मंत्राचा जप करा. मग अत्यंत साधे सोपे दोनही उपाय आहेत, दोघांपैकी कुठलाही एक करा, पण नक्की करा.